माऊली, फायनल काय भाव विकला आज?
फायनल तसं तीनशे रुपये होतो.
आणि लास्ट अडीचशे. कोणती व्हेरायटी?
कंच न्यूज आहे आपली.
Hello market Nashik. Hello market Nashik. कोणती व्हेरायटी दादा?
ए व्हरायटी कंची रे आपली?
आर्यमान.
अकरा बारा, अकरा बारा.
हा, कुठले गाव कोणतं आपलं? धन्यवाद. अडीचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
चॅनलचं नाव घेतो लिहून, मग येणार त्याच्यात.
थोडं मोठं नाही आता ते विचार शेतकरी
सेठ, भेंडी काय भाव चालली? काय भाव चालली दादा?
हा, भेंडी चालली साडेसहाशे.
काय भाव?
सहाशे रुपयापर्यंत मार्केट आहे भेंडीला.
हो, भेंडी का तुम्ही?
आम्ही दिली सहाशेला.
सहाशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. नमस्कार, कोणती व्हेरायटी सेठ?
नमस्कार. या अशा व्हरायटी.
चला, चांगली गेली.
हो, सहाशे पन्नास.
साडेसहाशे. किती तोडा येतं?
तिचा पाचवा तोडा आहे.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
शहा पंचाळा, शिंदेवाडी.
धन्यवाद दादा. सहाशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. शिमला मिरची पाचशे पाचशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. फाईव्ह टू झिरो, पाचशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारची मिरची पाहू शकता. पाचशे वीस रुपये कॅरेट शिमला मिरची. सहाशे नव्वद गेली काही. पंढरपुरी आहे. चला, चांगलं. सहाशे नव्वद रुपये कॅरेट सेट. पाच सहाशे नव्वद रुपये कॅरेट पंढरपूर मिरची अशा प्रकारचा माल पाहू शकता. चाळीस गेली ना दादा? ही जास्त जाड झाली म्हणून कमी गेली असं काही आहे का? कोणती व्हेरायटी? बलराम. चला, बरी गेली. अजून थोडीफार सुधारणा व्हायला पाहिजे नाही का? एक नंबर माल किती? पावणे तीनशे. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? तालु धन्यवाद दादा. तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. दोनशे चाळीस रुपये कॅरेट. किती? दहा किलो ना? नाही, दहा नाही, नऊ किलो. ती बलराम आहे का दादा ही?
हा, बलराम.
बघू एकदा. पावणे तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
तो भोपळ्यावाला कुठं आहे?
बलराम मिरची मित्रांनो, पावणे तीनशे, दोनशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. बलराम मिरची.
त्याला आला तर तिकडे भोपळ्याकडे पाठवून जाता, त्या गाड्या आणायला जायला लागेल.
कुठले सेट, गाव कोणतं आपलं?
नानाशी.
दिंडोरीचे.
हा, बरोबर.
पावणे तीनशे रुपये कॅरेट. चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलके फोर झिरो झिरो, चारशे रुपये कॅरेट. पाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलके फाईव्ह झिरो झिरो, पाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. गिलके साडेपाचशे रुपये कॅरेट अशा प्र तुमचं आहे का? कोणती व्हेरायटी?
हा वनिता.
साडेपाचशे पडले.
साडेपाचशे. त्या दिवशी सहाशे राहिलो होतो.
तुमचं आहे दोनशे एकवीस गेलं. आर एन व्हेरायटी. आपलं तुम्ही काय आणलं होतं
आम्ही का कामाला आहे.
कामाला? दोनशे एकवीस रुपये कॅरेट आर एन व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले टू टू वन, चौदा किलो भरती, दोनशे एकवीस रुपये कॅरेट. तीनशे बारा गेलं आहे आपलं. तीनशे बारा पडलं माऊली. घ्या लेबल ठेवा. रुशन आहे ना? तीनशे बारा रुपये कॅरेट रुशन व्हेरायटी कारले. अशा प्रकारचा माल पाहू शकता कारले रुशन. माऊली किती कॅरेट आणले होते?
पंधरा.
कोणती व्हेरायटी?
अं, हा, शिवा पंधरा.
चुवा. पंधरा कॅरेट आणले. काय भाव गेले दादा?
अं, चारशे पस्तीस.
तेवीस ना?
तेवीस. हा,
सहा हजार तीनशे पन्नासला पंधरा कॅरेट, चारशे तेवीस रुपये कॅरेट.
पंधरा कॅरेट.
किती तोडा आहे दादा मालाचं?
अं, पाचवा.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
बाडगीचा पाडा.
चालू का?
दिंडोरी.
धन्यवाद तुमचा. एकदम आज एक नंबर राहील. बघू अजून माल चांगला आहे.
हा, मग माल चांगला आहे ना? माल चांगला आहे ना?
चारशे तेवीस. धन्यवाद दादा. साडेतीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लांबडी वांगे मित्रांनो तीनशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लांबडे वांगे तीनशे पन्नास रुपये कॅरेट. भरती कमी आहे मालाची, अकरा किलो वजन. साडेपाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लांबडी वांगे फाय फाय झिरो, साडेपाचशे रुपये कॅरेट लांबडी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. बारा किलो वजन. दोनशे त्रेचाळीस रुपये कॅरेट टू फोर थ्री अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोनशे त्रेचाळीस रुपये कॅरेट काकडी, दोनशे त्रेचाळीस रुपये कॅरेट काकडी अशा प्रकारचा माल. दोनशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टू एट झिरो, दोनशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. टू एट झिरो काकडी. चारशे आठ,
कितना लेणार है क्या?
चारशे आठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी फोर झिरो एट, चारशे आठ. पाचशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. का काकडी सेट व्हेरायटी कोणती हो? सागर आहे का?
सागर, सागर.
जरा धन्यवाद दादा. सागर व्हेरायटी. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
एकूण पाडा.
तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद दादा. चांगली. तीनशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. Three seven zero. Set variety माहीत आहे का? कोणता आहे?
तीनशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुधी भोपळा. कुठले गाव कोणतं आपलं?
राहुल राहुल
दिंडोरी, तालुका दिंडोरी.
हा.
तीनशे सत्तर. चारशे सव्वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडका फोर टू सिक्स चारशे सव्वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोडका चारशे सव्वीस रुपये कॅरेट दोडका. चारशे सेहेचाळीस रुपये कॅरेट. बाबा सोरट आहे काही?
हा हा सोरट आहे.
सोरट आहे का व्हेरायटी? चारशे सेहेचाळीस पडली. चला चांगली गेली. चारशे सेहेचाळीस रुपये कॅरेट. चार चारशे चौसष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. फोर सिक्स फाईव्ह चारशे चौसष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. चारशे चौसष्ट रुपये कॅरेट. चारशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लाल वांगे फोर फाईव्ह झिरो चारशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. पाचशे एक रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लाल वांगे फाईव्ह झिरो वन पाचशे एक रुपये कॅरेट. मामा लेबल बघ.
हे सगळे लेबल घे.
नाही, पाचशे नऊ कॅरेट पाचशे ऐंशी रुपये. हा ना, पाचशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
सगळ्यात जास्त अक्कल देवाने याला दिली.
काय बघले ते? सहाशे अकरा रुपये कॅरेट. चला चांगले गेले. सहाशे अकरा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लाल वांगे.
चांगलं वांग पाचशे ऐंशी जाऊन याला लढतोय काय मग मला तर घेऊन का?
कोणती व्हेरायटी माऊली?
निर्मल. निर्मल निर्मल.
कुठून कुठपर्यंत रेंज झाली, काही आयडिया?
साडेतीनशे पर्यंत आहे ना.
कमी आहे ना भाव आज? कमीत कमी
पावणे चारशे आहे.
हा हा किती गेला?
हा सव्वा दोनशे.
दोन सव्वा दोनशे. धन्यवाद दादा. सव्वा दोनशे रुपये कॅरेट निर्मल व्हेरायटी अशा प्रकारचा माल. किती व्हेरायटी हो? निर्मल आहे का? निर्मल दोनशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे अठ्ठ्याऐंशी गेला. अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये कॅरेट दुधी भोपळा. अडतीसशे पन्नासला बारा कॅरेट तीनशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीनशे वीस. व्हेरायटी माहीत आहे का? नाही. तीनशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी लेबल धरून तीनशे वीस रुपये कॅरेट.